नमस्कार, Shree annapurna rasoi चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज मी बनवत आहे अळीवाचे लाडू. चला मग बघूया. हे अळीव घेतले आहे 100 ग्रॅम.
हे गूळ घेतलं आहे एक वाटी, एक वाटी खोबरं घेतलं आहे सुक्कं, तूप घेतलं आहे,
मखाना
मखाना घेतला आहे, बदाम घेतले आहे आणि डिंक घेतले आहे एक 50 ठेवले आहे. तर आता मी गॅस पेटवत आहे. जरा कढई तापून द्या. कढई तापली आहे, त्याच्यात मी एक चमचा तूप टाकत आहे. तूप आता चांगलं गरम झालं आहे, त्याच्यात मी डिंक टाकत आहे थोडंसं. गॅस कमीच करून तळायचं, नाही तर मग करपतं. आता हे मी काढत आहे डिशमध्ये. आता हे मी बदाम टाकत आहे, हे जरा परतवून घेत आहे तुपावर.
3.
हे आता मी चांगलं तुपात परतवून घेतलं आहे. आता मी हे काढून घेत आहे. काढ.
3.
हे बघा, एक वाटी खोबरं आहे, ते आता तुपावर मी परतवून घेत आहे. हे बघा, परतवून छान झालेलं आहे. हे मी काढून घेत आहे. एक चमचा तूप टाकत आहे. त्याच कढईत आता मी मखाना पण टाकत आहे, जरा परतवून घेत आहे, कुरकुरीत होतं मग.
मखाना चांगला बघा परतवून झालेला आहे, कुरकुरीत झालेला आहे. तो आता मी काढून घेत आहे. हे बघा, सगळं भाजून तुपावर घेतलेलं आहे. हे आता मी मिक्सरला वाटत.
3.
आता एक चमचा मी तूप टाकत आहे. आता हे 100 ग्रॅम आळीव भिजवून घेतलं आहे, हे मी परतवून घेत आहे तुपावर. हे बघा चांगलं. हे बघा, आता परतवून झाले आहे. त्याच्यात आता हे मी गूळ टाकत आहे. पाव किलो गूळ आहे, हे मी त्याच्यामध्ये टाकत आहे. हे पण आता सगळं मिक्स करते.
आई, आता एक मिनटं कॅमेराकडे. 3.
हे गूळ वितळून झालेलं आहे चांगलं. बघा, थोडं पण गूळ नाही आहे. आता मी हे केलेलं सगळं खोबरं, आलिम, बदाम सगळं मी आता एकजीव करत आहे.
3.
हे बघा, चांगलं परतवून झालेलं आहे. बघा, एकजीव झालेलं आहे सर्व. आता हे आपण ताटात काढून घेऊया. हे काढून घेतलेलं आहे. हे 5 मिनटं जरा थंड होऊन द्या, मग आपण लाडू वाळून घेऊया. हे बघा, मस्त असे लाडू वाळून झालेले आहेत, किती छान दिसतात.
आपल्या लाडूला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, भरभरून कमेंट्स करा. तुम्ही पण बनवून बघा अलिवाचे लाडू.